महाकाल की इच्छा. बघा हो, बजाव.
चला लवकर, ज्यांचा ज्यांचा पुकार आला त्यांनी तयारी करून यायचंय. पंकज शिंदे विरुद्ध तौसिफ घाटे, रोशन कोळी विरुद्ध अरबाज पैलवान. चला पैलवान. स्वामी कुठे पैलवान यांचं इथे आगमन झालं, त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो. आणि मित्रांनो, राकेश सुखलाल माळी पैलवान यांना जितकं धन्यवाद द्यावा तेवढे कमी. खरोखर या भागातील कुस्ती जिवंत ठेवण्यासाठी त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त अतिशय भव्य दिव्य असं आयोजन करून कुस्तीगिरांच्या प्रोत्साहन देण्यासाठी अतिशय सुंदर असं गुरु मोरे पैलवान साकूर फाटा यांचंही
वाल्मिक मराठे पैलवान यांचं आगमन झाले, त्यांचं स्वागत.
हो शबाश गुरु मोरे उलटी, शबाश साखर फाटा.
गुरु मोरे युवा युवा मल्ल व उत्तर महाराष्ट्राची शान साकूर फाटा मालेगावतून आलेला आहे.
हो जिल्हा नाशिक.
चार कुस्त्या त्यांनी केलेल्या आहेत. सुंदर पैलवान.
गफूर पलान चाळीस गावाले यांचे बी स्वागत. झुकले वेदना झुकले सारे, छावा झुकला नाही. झुकले वेदना झुकले सारे, छावा झुकला नाही.
गौरी लोखंडे दोनशे रुपये आणि छोट
प्राण सोडला धर्मासाठी, धर्म सोडला नाही. गुरुमोरेची कुस्ती कोणी लावली? चला विजय झाले त्याचे पैसे. जगदीश मास्तर. मेहनत कितनी भी खामोशी से करो की की सफलता शोर मचा दे. चला पुढची कुस्ती शाहू गायकवाड. चला अकरा नंबरची कुस्ती शाहू गायकवाड, रामदास विजय वानशाडा यांचा पट्टा शाहू गायकवाड. दिसत नाही रोहित मराठे. मोहम्मद केप मालेगाव, हाजी अली वस्ताद यांचा पट्टा. सर्व जोड्या लावलेला पुकारा देतोय, त्यांनी मैदानात यायचंय. आकाश भाऊ परदेशी आमचे मित्र म्हणून त्यांनी स्टेजवर यायचे. आकाश भाऊ परदेशी.
सर्व कुस्तीप्रेमी कुस्तीचा आनंद घेत आहेत. धीरज भैया परदेशी कुस्तीचा आनंद घेत आहेत. वा, सुंदर कुस्त्यांचं आयोजन.
पंचशे मध्ये कोणी थांबू नका, विनंती तुम्हाला.
गौरी लोखंडे तीनशे रुपयावर फिरते, कोणी हात मिळू शकत. ही शिवकन्या हर हर महादेव व्यायामशाळेची तीनशे रुपये.
ठेकाची एकच कुस्ती चालेल आता, विनाकारण कोणी मध्ये थांबू नका.
परस्पर कोणी कुस्त्या लावू नका आता. सर्व ठेकेच्या कुस्त्यांना प्रारंभ झाले आहे. तुल्यबळ लढती आपल्याला बघायला मिळतील.
दशरथ पैलवान बघा, नाशिक जिल्ह्यामध्ये सटाणे या भागामध्ये आंबेवाडी आंबेवाडी या गावामधल्या दशरथ पैलवान जुने मल्ल या पंच्याहत्तर वर्ष सालमध्ये या आपल्या सुखलाल दादा माळी यांच्या वाढदिवसामध्ये आपल्या या ते आगमन करा. चला आंबेवाडी लाल मातीचा इतिहास करतो, तिथं साज करतो, तिथं इतिहास करतो.
आगमन झालेले आहे, त्यांचं मनस्वी हार्दिक स्वागत.
सागर दादा कांबळे यांचं स्वागत.
नवजीवन रामदास व्यायामशाळेचे सर्व मल्ल उपस्थित झाले. सागर भाऊ इकडे बसा.
भारता महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये असा वाढदिवस या राकेश दादा सुखलाल माळे असं कधी महाराष्ट्रामध्ये पाहिलं नसेल आम्ही. या बघा अति सुंदर मोरपंखी मधून असं स्टेडियम आणि एवढी सुविधामध्ये दादा वाढदिवस निमित्त यांचा आम्ही धन्यवाद करतो. राकेश दादा सुख
आयोजक रवींद्र अप्पा आगाव, बंटी भाऊ देवकर आणि संकल्पना महेश कैलास माळी बालगोपाल व्यायामशाळा यांच्या अथक परिश्रमातनं अभिष.
प्रवीण साळवे आणि संजय बाबा जेवराज यांचंही मनापासून स्वागत.
हो भजन शबाश. हो हरीश पहलवान मालेगाव जसानेमधून आलेले यांचे धन्यवाद. ओम सोहम पहलवान मुसा पहलवान यांचा पट्टा सोहम बजाव हो बजाव बजाव. खानदेशामधून उत्तर महाराष्ट्र केसरी आंबेवाडी, नाशिक जिल्ह्यामध्ये आंबेवाडी दशरथ पैलवान पंच्याहत्तर वर्षाच्या आधी कुस्ती करता बघा, पटकाच्या ठोकता म्हणून. हो.